राजू पाटील राजे कारंजा मानोरा विधानसभा क्षेत्राच्या दौऱ्यावर. दिनांक 6/8/2024ला भाजपाचे प्रदेश सदस्य तथा यवतमाळ Washim लोकसभा समन्वयक श्री राजू पाटील राजे हे मानोरा कारंजा विधानसभा क्षेत्राच्या दौऱ्यावर आले होते. राजू पाटील राजे यांनी संपूर्ण मानोरा कारंजा विधानसभा क्षेत्रातील भाजपा कार्यकर्ते यांची भेट घेऊन भारतीय जनता पक्षाने जनतेच्या हिताचे केलेले कार्य याविषयी सर्वसामान्य जनतेपर्यंत कसे पोहोचावे याविषयी माहिती दिली. तसेच महाराष्ट्रात लागू झालेली लाडकी बहीण योजनेची माहिती सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याकरता मानोऱ्यात एक कार्यालय पण उघडले, ज्याद्वारे लाडक्या बहिणीला योजनेकरता माहिती व्हावी व त्यांना याकरता येणाऱ्या अडचणी कशा दूर करता येईल असे प्रयत्न राहील हे सुद्धा सांगितले. त्याच अनुषंगाने जय पोहरादेवी गॅस एजन्सीचे संचालक महंत संजय महाराज यांचे आशीर्वाद घेण्याकरता आले होते. त्यांनी यावेळी आमच्या Washim 24 News चॅनलला मुलाखतीत सांगितले की मला जर पक्षाने जी जबाबदारी दिली ती मी पार पाडणार. जर पक्षाने कारंजा मानोरा विधानसभा क्षेत्र सभेकरिता उमेदवारी दिल्यास मी ती जबाबदारी पार पाडण्यास समर्थ राहील. भारतीय जनता पक्षाच्या सरकारने म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने अनेक समाज कल्याणकारी योजना जनतेला दिल्या आहेत, त्याविषयी आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवू व आपल्या पक्षाला बळकट करण्याचे कार्य करू. यावेळी जय पोहरादेवी गॅस एजन्सीचे मॅनेजर जगदीश चव्हाण, जिग्नेश लोडाया, महाराष्ट्र प्रदेश सोशल मीडिया प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजय पाटील काळे, प्रदेश सदस्य भाजपा महाराष्ट्र प्रदेश मनोहर राठोड, प्रकाश चव्हाण, सुदाम तायडे, अरविंद इंगोले, अमोल राठोड, शुभम कोले व अनेक कार्यकर्ते त्यांच्यासोबत उपस्थित होते. पाहूया आमच्या Washim 24 न्यूजच्या चॅनलच्या पत्रकारांनी घेतलेली मुलाखत. Gajanan Panditkar, Washim 24 news. Gajanan Panditkar, Washim 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो.
आम्हाला ॲक्च्युली काय झालं, आमचं महाराजाकडे स्पेशल वेळ घेऊन भेटायला
Washim वरून इथे राजू पाटील राजे इथे आलेले आहेत मानोरा दौऱ्यावर. तर त्यांचा येणाऱ्या चुनावामध्ये काय उद्देश आहे आणि इथं प्रचाराच्या माध्यमाने आले कशाने, आपण याविषयी त्यांच्याशी काही चर्चा करूया.
पोहरादेवीला येऊन वेळ घेऊन भेटायला.
नमस्कार राजूभाऊ, आपण Washim वरून मानोरा दौऱ्यावर आहात, तर आपलं मानोऱ्यात येण्याचं काय उद्देश आहे?
नमस्कार. मानोरा येण्याचा उद्देश असा आहे की इथे मानोरा नगरीमध्ये खरं तर आम्ही लाडली बहिणीच्या माध्यमातून लाडली बहिणीचा लाभ प्रत्येक या तालुक्यातल्या महिलेला मिळाला पाहिजे याच्यासाठी आम्ही इथे कार्यालय उघडलेलं आहे आणि निःशुल्क आम्ही त्यांचे अर्ज इथे भरून देत आहोत. आणि प्रत्येक जिल्हा परिषदच्या सर्कलमध्ये सुद्धा आम्ही एक एक कार्यालय उघडणार आहोत, जेणेकरून त्या सर्कलमधल्या महिलांना तिथे जाऊन निःशुल्क त्यांना लाडली बहीणचा अर्ज भरता येईल. याच्यासाठी आमचं हे सगळं लाडली बहीण अभियान चालू आहे. तसंच आज आम्ही इथे महाराजांच्या दर्शनासाठी आलोय आणि या बंजारा समाजाची जी काशी, जिथे पोहरादेवीसारखं पवित्र स्थान आहे आणि तिथे सुद्धा लाडली बहिणीचं काम चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे, शेवटच्या महिलेपर्यंत हे अभियान पोचलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही इथे आज मानोरा शहरात फिरतोय.
येणाऱ्या विधानसभेमध्ये आपली कारंजा मानोरा विधानसभेत उमेदवारी इच्छुक आहे का?
हो, निश्चित पार्टीनं, भारतीय जनता पार्टीने जर मला उमेदवारी दिली तर निश्चितच मी इच्छुक आहे आणि येत्या काळामध्ये या कारंजा मानोरा विधानसभेचा चांगल्या पद्धतीनं विकास कसा करता येईल आणि अनेक गोष्टी, अनेक योजना लोकांपर्यंत पोचल्या पाहिजे, याच्यासाठी पूर्ण ताकदीने आम्ही उतरणार आहोत. आणि केंद्रात सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे आणि येणारं सरकार सुद्धा भारतीय जनता पार्टीचंच आहे, त्यामुळे या मतदारसंघाचा चांगल्या पद्धतीनं विकास भारतीय जनता पार्टी आम्ही सगळे मिळून करू शकतो.
मागील लोकसभेमध्ये आपल्याला काही महाराष्ट्रामध्ये अपयश आलेलं आहे, त्यावरून आपल्याला आपल्या पक्षाची काय आपण काय मत ठेवता?
नाही, मागच्या वेळेचा अपयश आम्हाला माहीत आहे की आमच्या विरोधकांनी जो निगेटिव्ह सेट केला होता त्या निगेटिव्हला शेवटच्या क्षणी आम्ही उत्तरही दिलंय, परंतु ज्या गोष्टी खोटं सांगून झाल्या की संविधान बदलणार, 400 पार झाल्यानंतर अनेक गोष्टी होत्या, शेतकऱ्यांचं यांनी गैरसमज केले, शेतकऱ्यांच्या डोक्यात वेगळं टाकलंय आणि अनेक गोष्टी ज्या होत्या त्या निगेटिव्ह पसरवण्यात आल्या आणि ते त्याच्यात यशस्वी झाले. तरी सुद्धा या देशामध्ये लोकांना मोदीजी पंतप्रधान पाहिजे होते आणि या देशामध्ये मोदीजीच पंतप्रधान झाले. त्यामुळे येत्या काळात सुद्धा लोकांना माहित आहे की या देशाचा आणि राज्याचा विकास जर करायचा असेल तर भारतीय जनता पार्टी आणि महाविकासाच्या आघाडीच्या हातातच सत्ता द्यावं लागेल, अन्यथा डेव्हलपमेंट विकास होणार नाही.
धन्यवाद राजू भाऊ. येणाऱ्या विधानसभेत आपल्याला उमेदवारी मिळो अशी आशा ठेवून मी आपले Washim 24 न्यूजमध्ये आपलं स्वागत.